भारतीय लोकांना सोन्याबद्दल विशेष प्रेम आहे. भारतात गुंतवणुकीचे माध्यम म्हणून सोन्याला अत्यंत महत्त्व आहे. मात्र सोन्याचे दागिने केवळ भारतातच नव्हे तर जगभरातही मागणी असते. भारतात जून महिन्यापर्यंत लग्नसराईचा हंगाम असतो आणि या काळात प्रचंड मोठ्या प्रमाणात सोने खरेदी केले जाते आणि यासोबतच एप्रिल महिन्यामध्ये सोन्याचे भाव 5,000ने वाढले आहेत. मागील 17 दिवसांमध्ये सोन्याचे भाव हे 5,000ने वाढले आणि 75,000च्या पुढे गेलेले आहेत. तर जाणून घेऊया या भाववाढीचे कारण सोनार संघटनेचे अध्यक्ष पुरुषोत्तम कावळे यांच्याकडून.
सोनं हे सध्या सुरू झालेल्या 2 महिन्यापासून कंटिन्यू वाढत आहे, हे थांबणार नाही, हे वाढतच वाढत जाणार आणि 85,000 रुपये तुम्हाला हा रेट सोन्याचा पाहायला मिळणार. जवळपास नाहीतरी 5-6 महिन्यात 85,000 व्हायला काही मोठी गोष्ट नाही. आणि चांदीचं पण बोलतो 1 लाख रुपये किलो चांदी होणार म्हणजे होणार.
काय कारण आहे याच्या पाठीमागे?
याच्यामागे बरेचसे कारण आहेत. पूर्ण आपण वर्ल्डचे घेतो, कुठली गव्हर्नमेंट वर्ल्डमध्ये कुठली कंट्री गव्हर्नमेंट गोल्ड विकून नाही राहिली, सर्व डंप करून राहिली, म्हणजे परचेस करून राहिली इंडियापासून तर प्रत्येक ठिकाणी. त्यामुळे गोल्डचं एवढं शॉर्ट आहे पूर्ण वर्ल्डमध्ये. आणि जिथून प्रोडक्शन होतं ते दक्षिण साऊथ आफ्रिका, तिथून गोल्डचं प्रोडक्शन होते, ते पण इंडस्ट्री तशीच थांबलेली आहे. ते माइन्सचं जे गोल्ड निघत होते ते पण काम तसं थांबलेलं आहे. गोल्ड प्रत्येक ठिकाणी शॉर्ट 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 आहे आणि डिमांड प्रत्येक. आपल्या इंडिया म्हटलं तर सर्वात जास्त गोल्ड परचेस आपण करतो, कारण की आपल्याकडले जे पब्लिक आहे, जे लोक आहे ते गोल्डला जास्त लाईक करतात. कुठं लग्न सराई वगैरे हे असलं तर गोल्ड घेतल्याशिवाय लग्न होत नाही आणि बाकी ठिकाणी त्यांना काही महत्त्व नाही आहे. आपण अमेरिका म्हटलं, अमेरिकामध्ये किंवा USAमध्ये आणि जपानमध्ये इथं भयंकर गोल्डचा स्टॉक आहे. आपल्या इंडियामध्ये त्यांच्या प्रमाणात पुष्कळ कमी आहे, पण आपल्या इथे पब्लिक गोल्ड यूज जास्त करते लग्न सराईपासून, पण तिथे नाही आहे तेवढं. तर त्या हिशोबाने हा जो रेट आहे हा रेट 101% वाढणार म्हणजे वाढणार.
याचा युद्धामुळे जे सध्या युद्ध सुरू आहे त्याच्यामुळे काही परिणाम आहे?
हां, 100% युद्धामुळे तो परिणाम होणारच आहे, कारण की हे जे रशिया वगैरे हे झाले हे फार मोठ्या कंट्री आहे आणि युद्धाचा परिणाम नेहमी आजपर्यंत तुम्ही पाहत आलेलं असेल तर याचा परिणाम आपल्या गोल्डवर होतोय. गोल्ड म्हणजे हे चलनच झालं एक प्रकारचं, क्योंकि इतर राष्ट्र म्हटलं तर जास्तीत जास्त कशावर गोल्डवरून परचेस करतात, तर हे आपलं चलनवरच आहे ना, त्यांचं हे चलन म्हणूनच गोल्ड जास्त परचेस करतात.